नमस्कार, आज मी शेवग्याच्या पाल्याची वडी बनवलेली आहे. मस्त अशी पौष्टिक अशी ही वडी आहे आणि हेल्दी अशी, आणि ही मी उकडून घेतलेली आहे. तर ती मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेवग्याच्या झाडाची ही पाला आहे, पालवी आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्या काड्या काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला बारीक अशी चिरून घ्यायची, कापून घ्यायची आहे. 2 कांदे घेतलेले आहेत, बारीक कापून घेतलेले आहेत, जवळजवळ 1 वाटी होईल एवढे कांदे घेतलेले आहेत 2. अर्धी वाटी ओला नारळ खवून घेतलेला आहे किसून, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 कप तांदळाची पूर्ण पिठी घेतलेली आहे, 1 चमचा बेसन, हिरवी मिरची कमी तिखटाची असते ती 1 कापून घेतलेली आहे, धणे आणि जिरे पूड 1 चमचा घेतलेला आहे, हिंग 1/4 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, गूळ घेतलेले ऑप्शनल आहे, आणि मीठ चवीपुरता, आणि थोडस एक अर्धा चमचा तेल पण घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये पाला मी बारीक कापून घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा वगैरे हे सगळे मिक्स घालून घ्यायचे आहे, सगळे जिन्नस घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. ही रेसिपी खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, खूप म्हणजे खूपच उपयुक्त आहे. आपल्याला मधुमेह असेल तर मधुमेहासाठी, कोलेस्ट्रॉल असेल तर कोलेस्ट्रॉलसाठी, हार्टच्या प्रॉब्लेमसाठी, सांधेदुखीसाठी, हाडांसाठी, सगळ्यांसाठी ही शेवग्याच्या झाडाची पानं, फुलं, सगळे शेवग्याच्या झाडाचे सगळेच उपयोगी पार्ट उपयोगी पडतात. तर आता ह्यामध्ये बेसनही घालून घेतलं आणि आता हे चमच्याने असं मळून घ्यायचं आणि हाताने पूर्ण मळून घ्यायचंय. मग त्याचा पाणी जेवढा सुटेल त्या हिशोबाने आपल्याला परत पीठ घालून पाणी घालायचंय. आता ह्यामध्ये ही पिठी थोडी थोडी घालायची आहे आणि मग थोडंसं पाणी घालून आणि पूर्ण सगळी तेवढी 1 कप पीठ घालून घ्यायचंय आणि त्याचा पूर्ण असा मस्त असा गोळा बनवून घ्यायचाय. बघा मस्त असा. आणि त्यावर आता हे थोडंसं अर्धा चमचा एवढं तेल घालून घ्यायचंय. आणि आता पुन्हा आपल्याला हे फ्राय करायचं नाही, त्यामुळे तेल एवढंच आपल्या शरीरात जाईल. बघा आता ह्याला एका परातीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे थापून घ्यायचे. ही भाकरी थापतात त्याप्रमाणे मी हे इडली पात्रामध्ये करणार आहे म्हणून त्या प्लेटमध्ये मी केलं. तुम्ही तव्यावरही करू शकता, कुकरच्या भांड्यातही करू शकतात. कुकरला शिटी न घालता तुम्ही 10 मिनिटं ते पण त्यामध्ये शिजवू शकता किंवा कढईमध्ये जाळी ठेवूनही करू शकता. बघा आता हे मस्त अशी थापून घेतलेल्या आहेत दोन्ही अशा भाकऱ्यासारख्या. आणि ह्याला आता करंड्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये ह्या दोन्ही प्लेट ठेवायच्यात आणि त्याला 15 मिनिटं उकळून घ्यायच्यात. मस्त अशी हेल्दी अशी पौष्टिक अशी रेसिपी आहे. ही रेसिपी आपल्याला ही शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, म्हणून ही बनवून करायला खायलाच पाहिजे. जर तुम्ही ही रेसिपी मी बनवलेली आहे ती वड्या पाडल्यानंतर तुम्ही ही तळूही शकता आणि अशाही फक्त चटणी केचप सोबत किंवा चहा सोबत अशाही खाऊ शकता. ह्यासोबत तुम्ही तिखट चटणी खायची असेल तुम्ही ह्यासोबत तिखट चटणी खाऊ शकता. बघा आता ही उकडून घ्यायची आहे 10 मिनिटं. बघा मस्त अशा ह्या आता भाकरी बनवतात त्याप्रमाणे हे मस्त असं हे आता शिजून झालेले, स्टीम झालेली आहे 10 मिनिटांमध्ये. आता हे आपल्याला काढून गार करून घ्यायचंय आणि गार झालं की त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. बघा हे गार झालेले आहेत. आता ह्याच्या मी वड्या पाडून घ्यायच्या. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेपने कशाही पाडू शकता, चौकोनी, त्रिकोणी, षटकोनी, कशाही काजू कतली सारख्याही पाडू शकता. बघा आता ह्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. जर तुम्हाला वाटलं की मुलांना कुरकुरीत करून द्यायचे, थोडंसं तेल टाकून पॅनमध्ये थोड्याशा कुरकुरीत करून देऊ शकता, पण काही गरज नाही, कारण अशाही खूप टेस्टी आणि सुंदर लागतात खाण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.